नमस्कार मित्रांनो, tet exam 2025 नुकतीच संपलेली आहे. tet exam 2025चं वास्तव आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. tet exam 2025 ही उमेदवारांपेक्षा यूट्यूब चॅनल आणि क्लासवाल्यांनी गाजवली. याचं कारण असं की प्रत्येक शिफ्ट झाल्यानंतर इंटरव्ह्यू घेणं आणि ते एकेका तासाचे व्हिडिओ यूट्यूबला टाकणं आणि विद्यार्थ्यांनी ते पाहणं, यात विद्यार्थ्यांचा प्रचंड वेळ गेला. फायदा निश्चित झाला, परंतु याच्यापेक्षा तोटा जास्त झाला. याचं कारण असं की एक माझा मित्र आहे, त्यानं पहिली शिफ्ट झाल्यानंतर मला कॉल केला की अरे असं असं क्वेश्चन येतात, असा असा पॅटर्न आहे. ओके ठीक आहे म्हटलं, तुझा अभ्यास सुरू ठेव आणि त्या पद्धतीनं मेंटली तयार राहा. मला संध्याकाळी परत कॉल आला त्याचा की तिसऱ्या शिफ्टला असे प्रश्न विचारले. पुन्हा मी त्याला सांगितलं, आता ते इंटरव्ह्यू पाहू नकोस, जे काय असेल ते तुझा सरावावर विश्वास ठेव, तू 6 महिन्यापासून सराव करतोय त्याच्यावर विश्वास ठेव आणि त्या पद्धतीने तुझं पेपर दे किंवा पेपर सोडव. दुसऱ्या दिवशी परत त्याचा कॉल आला की हे नवीन प्रश्न 4 आले. म्हटलं ओके ठीक आहे, प्रश्न येतात जातात असं काही नाही, ते 4 प्रश्न नवीन आले ठीक आहे, तू तुझ्या पद्धतीनं स्टडी कर. परत त्या तिसऱ्या दिवशी कॉल आला, परत मी त्याला सांगितलं ओके ठीक आहे, परत मी त्याला सांगणं सोडून दिलं. मित्रांनो, याच्यावरून काय लक्षात आलं तर प्रत्येक शिफ्ट नंतर एक एक दोन दोन तास वेळ घालवणं त्या इंटरव्ह्यू पाहण्यामध्ये. मला सांगा, 200 मार्काची परीक्षा आहे, 3 शिफ्टमध्ये परीक्षा चालते, 10-15 दिवस परीक्षा चालते, म्हणजे काय 7-8 दिवस चालली परीक्षा आणि 3 शिफ्टमध्ये चालली. साहजिकच आहे काही क्वेश्चन नवीन येणार, 5-10 क्वेश्चन नवीन येणार. मग त्या प्रश्नांनाच धरून अभ्यास करायचा आणि मागचं जे आपण जे काही केलं 6 महिने, 1 वर्ष, 2 महिने ते सर्व बाजूला ठेवायचं. याच्यातून काय झालं तर आपण विनाकारण स्ट्रेसमध्ये गेलो आणि आपल्याला सतत हॅमरिंग केलं गेलं, हे नवीन प्रश्न, ते नवीन प्रश्न, मग आज संध्याकाळी 10 वाजता त्या प्रश्नांवर त्या प्रश्नाचं सोल्युशन आपण घेणार आहोत, हार्ड क्वेश्चन आले मग हार्ड क्वेश्चनचं आपण सोल्युशन घेणार आहोत. अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ टाकले गेले आणि आपण ते पाहत गेलो. अक्षरशः व्हिडिओचा धुमाकूळ माजलेला होता त्या काळामध्ये आणि विद्यार्थी अक्षरशः ते व्हिडिओ पाहत होते. आता हे कोणते व्हिडिओ, कोणते विद्यार्थी व्हिडिओ पाहत होते माहिती आहे? ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास नाही, ज्या विद्यार्थ्यांनी टेट एक्झामचा फॉर्म भरल्यापासून अभ्यासाला सुरुवात केली किंवा फक्त द्यायचं म्हणून त्यांनी स्टार्ट केले किंवा अगदी 1 महिना 2 महिना पासून तयारी सुरू केली, ज्या विद्यार्थ्यांनी 6 महिने 1 वर्ष किंवा मागच्या 2022 नंतर 2022 नंतर अभ्यासाला सुरुवात केली किंवा ज्यांनी 2022ची एक्झाम दिली होती त्यांनी हे व्हिडिओ पाहिले नाही आणि त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं तुम्हाला दिसेल. व्हिडिओ पाहून आपला वेळ घालवणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन होणार नाही. एवढी सगळी आणि एवढं सगळं करून सुद्धा आपल्याला 2 तास कमी पडले असं बऱ्याच जणांचं मत आहे. पण मला यातलं एक वास्तव सांगायचं आहे मित्रांनो, 200 प्रश्न असतात. 200 प्रश्न तुमच्याकडून सॉल्व्ह होणं अपेक्षित नाही. 2 तासामध्ये 200 प्रश्न सोडवणं कोणालाही शक्य होणार नाही. मग अपेक्षित काय होतं तुमच्याकडून, तर 2 तासामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवणं आणि बरोबर सोडवणं हे अपेक्षित होतं. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, 2022चा जर कट ऑफ आपण पाहिला तर 110 120 मार्क्सवाल्यांना पोस्ट मिळाले, ते शिक्षक झाले. म्हणजे जर जनरल विचार करायला गेलं तर 125 प्लस मार्क्स असणारे सगळे जवळजवळ लागले. मी हे जनरल कॅटेगरीचं बोलतोय, SC general, open असेल, EWS general ह्या कॅटेगरीचं मी बोलतोय. विद्यार्थी मित्रांनो, 125 प्लस असणारे सर्वांचं सिलेक्शन झालं, म्हणजे बहुतांशी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, उमेदवारांचं सिलेक्शन झालं. याचा अर्थ काय तर 75 प्रश्न आपल्याला नाही आले तरी चालतील. पण ही बाब मला वाटते कुणी लक्षात घेतली का नाही माहीत नाही. प्रत्येक जण 200 प्रश्न कव्हर करण्याच्या मागे लागला होता, 200 प्रश्न कव्हर करण्याच्या पाठीमागे लागला होता. अवघड जी रिझनिंग असेल, मॅथ्स असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु हे लक्षात नाही की आपल्याला 200 प्रश्न सोडवल्यानंतरच आपल्याला शिक्षक आपण होणार असं अजिबात नाही. आपल्याकडे 75 प्रश्नाचं नॉलेज नसेल, 75 प्रश्न चुकीचे सोडवले किंवा 60 क्वेश्चन चुकीचे सोडवले तरी आपलं सिलेक्शन होणार आहे. हे वास्तव आपल्याला कुणीही सांगितलं नाही आणि आपण त्या प्रश्नांच्या मागे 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 धावत गेलो. आणि रात्रीचं 10 वाजता यूट्यूब चॅनलवाल्यांनी टाकलं की हार्ड क्वेश्चन आपण घेणार आहोत. कशासाठी? मॅथचे 10 क्वेश्चन सोडून दिले हार्ड जे आहेत ते, रिझनिंगचे 10-15 क्वेश्चन सोडून दिले जे हार्ड आहेत ते, तरी मेरिट येणार आहे. मग ते प्रश्नांचं प्रॅक्टिस कशाला करायचं आपण? जे रिझनिंगमधले व्यवस्थित जे आपल्याला येतात ते चॅप्टर व्यवस्थित करणं, मॅथचे जे काही चॅप्टर सोपे आहेत, मॉडरेट लेवलला आहेत, ते त्याचा अभ्यास करणं किंवा त्याचा सराव करणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. 2 तासामध्ये 200 प्रश्न सोडवणं हे अपेक्षितच नव्हतं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांच्या हे लक्षात आलं की आपल्याला फक्त 130 प्लस जायचं आहे, 140 पर्यंत जायचं आहे, आपल्याला काही 200 मार्क्स मिळवायचे नाही आहेत, त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार.
आणि जे 200 प्रश्नाच्या मागं लागले आणि वेळ घालवला आणि जे सोपे प्रश्न येत होते ते सोडून दिले, त्यांचं सिलेक्शन या याच्यात होणारच नाही आणि हे वास्तव आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, खूप चर्चा होते IBPS pattern हवा की नको, IBPS pattern अवघड आहे, IBPS पॅटर्नचा आम्हाला काय म्हणजे आर्टवाल्यांना तोटा होतोय किंवा आर्टचं कसं कॉम्पिटिशन करणार, आर्टचे विद्यार्थी कसं कॉम्पिटिशन करणार. पण मला एक सांगायचं आहे मित्रांनो, 2022ला IBPSने एक्झाम घेतली, एक्झाम झाली, रिझल्ट लागला, शिक्षक म्हणून उमेदवार जॉईनही झाले, शिक्षक म्हणून उमेदवार जॉईनसुद्धा झाले, सगळी प्रोसिजर झाली आणि ही सुद्धा एक्झाम IBPS घेणार हे निश्चित होतं. मग आपण त्याविषयी विचार करणं किती चुकीचं आहे की IBPSने एक्झाम घेतली पाहिजे की नको किंवा काय. जे आपल्यासमोर आहे त्याचा स्वीकार करायचा, जे वास्तव आहे त्याचा स्वीकार करायचा आणि त्या पद्धतीने आपण तयार करायचे. आणि IBPS exam घेणार म्हणजे काय करणार? बेसिक चेंज होतं का रिझनिंगचं? नाही होत. मॅथचं बेसिक चेंज होतं का? नाही होत. तर आपण बेसिक क्लिअर करणं या ठिकाणी गरजेचं होतं. अर्थात मराठी, सायकोलॉजी आणि GK किंवा इंग्रजी हे इझी टू मॉडरेट किंवा इझी लेवलचं होतं, आपल्याला माहिती आहे. प्रश्न होता फक्त रिझनिंग आणि मॅथ्सचा, त्याचं बेसिक करणं आवश्यक होतं. मग TCS घेऊ, IBPS घेऊ किंवा MPSC exam घेऊ, आपल्याला ते प्रश्न येतीलच जर आपली तयारी चांगली असेल तर. आणि मला वाटतं तेच विद्यार्थी या टेट एक्झाममध्ये निवड होतील किंवा यशस्वी होतील असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, आपली स्पर्धा कोणाशी? बरेच जण चॅनलवाले म्हणतात किंवा यूट्यूबचे मी व्हिडिओ पाहिले की याच्यामध्ये रिझनिंग आणि मॅथ्स खूप जास्त आहे, त्यामुळे आर्ट्सचे विद्यार्थी मागे पडतील, भाषेचे विद्यार्थी मागे पडतील. मी या मताशी अजिबात सहमत नाही, कारण मराठी विषय असणाऱ्यांची स्पर्धा ही मराठी विषयाशी आहे, सोशल सायन्स विषय असणाऱ्यांची स्पर्धा सोशल सायन्सची आहे. मेरिट सर्वांचं वेगवेगळं लागतं, त्यामुळं सायन्सचे मॅथ्सचे विद्यार्थी पुढे जातील हा प्रश्नच मुळात म्हणजे अर्थहीन आहे किंवा मला हा मुळात प्रश्नच पटत नाही. हा प्रश्न का उपस्थित केला जातो की IBPS न्याय देत नाही, IBPS न्याय देत नाही, एक्झाम IBPS एक्झाममधून न्याय मिळत नाही, आर्टचे विद्यार्थी मागे राहतात. कसे मागे राहतील? आर्टचं आणि सायन्सचं मेरिट एक लागतच नाही, किंवा आर्ट्सचं आणि सायन्सचं मेरिट हे वेगवेगळं लागतं, प्रत्येक विषयानुसार मेरिट वेगवेगळं लागतं. सोशल सायन्स, सायन्स, मॅथ्स ह्यांचं मेरिट वेगवेगळं लागतं.
मग आपली स्पर्धा आपल्या विषयाशी, आपल्या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांशी आहे. आपली स्पर्धा मुळात सगळ्यांशी नाहीच आहे. मॅथ्सवाल्याला जर मॅथ्स जास्त येत असेल तर त्याच्याशी आपली स्पर्धा नाहीच आहे ना. आपलं जर सोशल सायन्स असेल तर सोशल सायन्समधला विद्यार्थी किती मार्क्स मिळवतोय ह्या टेटमध्ये ते महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, काही जण प्रश्न उपस्थित करतील की पहिली ते पाचवीसाठी 12वी सायन्स झालेले विद्यार्थी असतात, मग 12वी आर्ट्सवाल्यांचं काय? पण जे काही रिझनिंग असतं, मॅथ्स असतं, ते बेसिक लेवलचं असतं आणि बेसिक लेवलचं असतं, त्यामध्ये कॅल्क्युलेशन फक्त फास्ट झाली पाहिजे, स्पीड पाहिजे आणि एकदा ते ठरवलेलं आहे म्हणजे ते आपल्याला त्याचा सराव करणं आपल्याला गरजेचं आहे, त्या एक्झामचा आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. त्यामुळं मुळात आपल्याला माहिती असून सुद्धा आपण जर ह्या वेगळ्या विचारांमध्ये जातो की IPS exam का घेतं, अन्याय होतो वगैरे वगैरे वगैरे, तर आपलं कधीही सिलेक्शन होणार नाही. ही परीक्षा काय आहे, कशी आहे याचं वास्तव जाणून घेऊन ज्यांनी अभ्यास केला त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन ह्या tet 2025मध्ये होणार आहे. जे विद्यार्थी फक्त कारणं देत बसले त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये अजिबात होणार नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ही tet exam तुमची कशीही गेली असेल, सोपी, अवघड, मॉडरेट लेवलला, तरीसुद्धा येणारी जी tet exam असेल, कारण शिक्षक भरती प्रक्रिया ही निरंतर प्रक्रिया आहे. शिक्षण जशी निरंतर प्रक्रिया आहे तशी शिक्षक भरतीसुद्धा निरंतर प्रक्रिया आहे, ही काही थांबणारी प्रक्रिया नाही. tet exam 4 ही पुन्हा एकदा येणार आहे. त्यामुळे तुम्ही बेसिक सराव करणं गरजेचं आहे, रिझनिंग, मॅथ्स आणि ह्या विषयांचा उपयोग तुम्हाला सरळ सेवेलाही होतोच ना. त्यामुळे परीक्षा आल्यावर तुम्ही अभ्यास करणार आणि अपेक्षा करणार की आम्हाला शिक्षक पद मिळालं पाहिजे किंवा टेटमध्ये चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत, अत्यंत चुकीचं आहे. ज्यांनी खऱ्या अर्थानं कष्ट केलं, ज्यांनी खऱ्या अर्थानं सराव केला त्यांनाच यश मिळालं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. 2.5 लाख लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. 2.5 लाख लोक सिरियस असतील असं नाही. सिलेक्शन 5-10 हजार लोकांचं फक्त होणार आहे आणि ते 5-10 हजार लोक कोण असतात? जे वर्षभरापासून प्रॅक्टिस करतात, जे सातत्य अभ्यासामध्ये असतं, जे समर्पण देतात, त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. आणि सरकारकडून अपेक्षा करणं की एवढी भरती झाली पाहिजे, तेवढी भरती झाली पाहिजे, आपण 10,000त जर बसत नसू तर आपल्याला 30,000 जरी पोस्ट आल्या तरी आपण बसण्याची शक्यता नाहीच आहे. त्यामुळं जेवढ्या म्हणून काही पोस्ट येतात, जेवढं म्हणून काही जागा येतात, त्या जागेसाठी आपण कशा पद्धतीनं त्यात बसू यासाठी आपल्याला अभ्यास कसा करावा लागेल किंवा चांगल्या पद्धतीनं करावा लागेल याचा विचार आपण केला गेला पाहिजे.
आणि त्या पद्धतीनं आपण त्यात मेरिटमध्ये बसलं पाहिजे. 2.5 लाख तर जागा येणार नाहीत. प्रत्येक वर्षी B.Ed colleges आहेत, प्रत्येक वर्षी नवीन विद्यार्थी येत आहेत, विद्यार्थी संख्या वाढत जाणार आहे. मग एवढ्याच जागा निघाल्या पाहिजेत, 60,000 निघाल्या पाहिजेत, 65,000 जागा रिकाम्या आहेत वगैरे वगैरे वगैरे. हे कशासाठी? जेवढ्या जागा आहेत 10,000 त्याच्यामध्येच तुम्ही बसा ना, मेरिटमध्ये या ना. सर्व जे B.Ed झालेले आहेत त्यांना शासन नोकरी देऊ शकत नाही. ही सगळ्या क्षेत्रातील परिस्थिती आहे. त्यामुळं आपण मेरिटमध्ये बसणं किंवा आपण अभ्यास करणं, अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं आणि परीक्षा आल्यावरच, फॉर्म भरल्यावरच अभ्यासाला सुरुवात करणं यापेक्षा एक वर्षभर 6 महिने अगोदर प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आणि आर्ट्स आणि कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत, विशेषतः आर्ट्सचे विद्यार्थी जे आहेत, त्यांनी रिझनिंग येत नाही, मॅथ्स येत नाही म्हणून आम्हाला तो सिलेबस नको असं म्हणणं फार चुकीचं आहे. तुमची स्पर्धा तुमच्याच विषयाशी तील लोकांशी आहे. त्यामुळं तुम्ही काळानुसार बदललं पाहिजे, वेळेनुसार बदललं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण सराव केला पाहिजे. तर अशा पद्धतीचं हे वास्तव होतं आणि या वास्तवातून एकच गोष्ट लक्षात येते, जे विद्यार्थी 6 महिन्यापासून, एका वर्षापासून किंवा 2022 पासून जे तयारी करतायत, सराव करतायत ह्या टेट एक्झामचा चांगल्या पद्धतीनं, तेच विद्यार्थी tet 2025मध्ये लागणार आहेत. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा, त्या विद्यार्थ्यांचं ॲडव्हान्समध्ये अभिनंदन. आणि जे विद्यार्थी ज्यांचा अभ्यास कमी पडला, अभ्यास एक्झाम डिक्लेअर झाल्यानंतर सुरू केला, अशा विद्यार्थ्यांनी आतापासून एक्झामचा अभ्यास सुरू करा, सराव सुरू करा. आणि क्लास लावणं हे गरजेचं आहे असं अजिबात नाही आहे. तुम्ही क्लास न लावतासुद्धा चांगल्या पद्धतीनं स्टडी करू शकता. फक्त दररोज स्टडी करणं, दररोज सराव करणं रिझनिंग मॅथ्सचा हे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं तुम्हालाही शुभेच्छा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.